नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला टॉप 5 बुरशीनाशक सांगणार आहे की ज्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. त्याचबरोबर हे बुरशीनाशक आपण कोणकोणत्या औषधांमध्ये मिक्स करून फवारू शकतो, त्याचे रिझल्ट कोणत्या प्रकारच्या बुरशीवर चांगले येतात, ही सर्व सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. कारण काही शेतकरी काय करतात की व्हिडिओ हा अर्धवट बघता संपूर्ण माहिती घेत नाही. तर कृपया आपला व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती होईल. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक महत्त्वाचे जे व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. कारण हा जो आपला चॅनल आहे Agro world, यावरती मी असे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे व्हिडिओज हे वेळोवेळी बनवत असते, पोहोचवत असते. सबस्क्राईब करून नक्की घ्या. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्या नंबरवर येते UPL कंपनीचं साफ हे बुरशीनाशक. यामध्ये आपल्याला दोन वेगवेगळे घटक बघायला मिळतात, तर ते म्हणजे कार्बेन्डेझिम 12% प्लस मँकोझेब 63% WP फॉर्म्युलेशनमध्ये. तर आता हे बुरशीनाशक कोणकोणत्या पिकांवर आपण फवारू शकतो, त्याचबरोबर कोणत्या प्रकारच्या रोगांसाठी हे महत्त्वाचं आहे, फायद्याचं आहे, हेही आपण जाणून घेऊयात. तर पिकांमध्ये तुम्ही भुईमूग, भात, बटाटा, चहा, द्राक्ष, आंबा, सोयाबीन तर इत्यादी पिकांवर तुम्ही फवारू शकता. त्याचबरोबर इतर ज्या पालेभाज्या आहेत यावरतीही तुम्ही या औषधाचा वापर करू शकता. त्याचबरोबर रोगांची नावे जर आपण बघितले तर डावणी मिल्ड्यू रोग असेल, भुरी रोग असेल, पानांवर येणारे वेगवेगळे बुरशीजन्य ठिपके असतील, करपा असेल, तांबेरा असेल, अशा वेगवेगळ्या रोगांच्या नियंत्रणासाठी तुम्ही साफ हे बुरशीनाशक वापरू शकता. याचा वापर हा तुम्हाला फवारणीद्वारे करायचा आहे. या पावडरच्या उपयोगाची मात्रा आहे 400 ते 500 ग्रॅम एकरसाठी, म्हणजेच 200 लिटर पाण्यासाठी तुम्हाला 400 ते 500 ग्रॅम पावडर ही मिसळून व्यवस्थित आपल्या पिकांवर याची फवारणी करायची आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसरं बुरशीनाशक म्हणजे सिजेंटा या कंपनीचं ॲमिस्टर टॉप हे बुरशीनाशक. यामध्ये ॲझॉक्स्ट्रोबिन 18.2% प्लस डायफेकॅन्झॉल 11.4% SC हे फॉर्म्युलेशन यामध्ये प्रेझेंट आहे. हे एक सिस्टमिक फंगिसाईड आहे. हे आपण भात, कापूस, मका, द्राक्ष, टोमॅटो, मिरची, ऊस, कांदा, त्याचबरोबर इतर पालेभाज्या व फळभाज्यांवर हे औषध आपण फवारू शकतो. यानंतर शेतकरी बांधवांनो, तिसरं बुरशीनाशक म्हणजे कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक. हे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे. यामध्ये मेटिराम 55% प्लस पायराक्लोस्ट्रोबिन 5% WG फॉर्म्युलेशनमध्ये हे प्रेझेंट आहे. या बुरशीनाशकचे शिफारशीत पिके आपण जर बघितले तर टोमॅटो, बटाटा, द्राक्ष, भुईमूग, कांदा, काकडी, केळी, डाळिंब, मूग इत्यादी पिकांवर तुम्ही कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक फवारू शकता. त्याचबरोबर शिफारशीत रोगांची नावे जर आपण बघितले तर करपा असेल, डावणी मिल्ड्यू असेल, भुरी रोग असेल, पानांवर येणारे बुरशीजन्य टिपके असतील, त्याचबरोबर टिक्का रोग असेल जो की भुईमुगावर आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो. तर या रोगांच्या नियंत्रणासाठी तुम्ही या औषधाचा वापर करू शकता. याची वापरण्याची मात्रा आहे 300 ग्रॅम प्रति एकर पर एकरसाठी, म्हणजेच 200 ml पाण्यामध्ये 300 ग्रॅम ही पावडर तुम्हाला टाकून याची व्यवस्थित पिकावर फवारणी करायची आहे. यानंतर चौथ्या नंबरवर येतं फॉलिक्युअर हे बुरशीनाशक. हे बायर या कंपनीचं बुरशीनाशक आहे. याचेही रिझल्ट अतिशय छान आहेत. बरेचसे शेतकरी याचा वर्षानुवर्ष वापर करतात आपल्या शेतीमध्ये. तर यामध्ये ट्युबेकॅन्झॉल हे घटक यामध्ये प्रेझेंट आहे. याचा वापर तुम्ही वटाणा, कांदा, मिरची, भुईमूग, सोयाबीन, त्याचबरोबर उडीद इत्यादी पिकांवर तुम्ही याचा वापर करू शकता. फॉलिक्युअर या औषधाची उपयोगाची मात्रा आहे 200 ते 300 ml प्रति एकरसाठी, म्हणजेच 200 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला 200 ते 300 ml एकत्र करून 200 लिटर पाण्यामध्ये 200 ते 300 ml याचा वापर करून तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये हे फवारायचं आहे. यानंतर पाचवं बुरशीनाशक म्हणजे BSF या कंपनीचं ओपेरा हे बुरशीनाशक. यामध्ये पायराक्लोस्ट्रोबिन प्लस इपेक्झोकॅन्झॉल 5% हे कंटेंट यामध्ये प्रेझेंट आहे. या बुरशीनाशकचा उपयोग तुम्ही भुईमूग, सोयाबीन, गहू, मका व केळी या पिकांवर करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे आहेत 5 बुरशीनाशक. या पाचींचेही रिझल्ट छान आहे. तुम्ही हे बुरशीनाशक कोणत्या कॉम्बिनेशनमध्ये टाकून वापरू शकता. तर मी तुम्हाला याचं व्यवस्थित प्रमाणही सांगितलं आहे, एकरला किती आपण याचं प्रमाण वापरलं पाहिजे. तर यापैकी तुम्ही कोणते एक घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.